rajthackeray आमच्यासोबत आल्यास आघाडीची ताकद वाढेल, जयंत पाटील एकत्र येण्याला सकारात्मक. गेल्या काही दिवसांपासून मनसे प्रमुख राज ठाकरे आणि शिवसेना ठाकरे गटाचे प्रमुख उद्धव ठाकरे एकत्र येणार असल्याच्या चर्चांना राजकीय वर्तुळात जोर मिळताना दिसत आहे. या चर्चांना सुरुवात झाली ती राज ठाकरे यांनी एका मुलाखतीत केलेल्या सूचक वक्तव्यामुळे. त्यांच्या विधानानंतर मनसे आणि ठाकरे गटातील युतीबाबत चर्चांना उधाण आलंय. त्यानंतर उद्धव ठाकरे यांनी देखील राज ठाकरे यांच्या वक्तव्याला प्रतिसाद दिला होता. अलीकडेच माध्यमांशी बोलताना उद्धव ठाकरे यांनी जे जनतेच्या मनात आहे तेच होईल, आता थेट बातमी देऊ असं म्हटलं होतं. त्यांच्या या विधानामुळे शिवसेना ठाकरे गट आणि मनसे युतीच्या शक्यतेला आणखीन बळ मिळालेलं आहे. आता यावर राष्ट्रवादी शरद पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनी मोठं वक्तव्य केलंय. जयंत पाटील यांनी माध्यमांशी संवाद साधताना विविध मुद्द्यांवर भाष्य केलंय. यावेळी शिवसेना मनसे युतीबाबत विचारलं असता ते म्हणाले की ठाकरे यांना एकत्रित आणण्याचं काम माध्यमे करीत आहेत. राज ठाकरे प्रभावी वक्ते आहेत. जर आघाडीची ताकद वाढत असेल तर त्यांना सामील करण्यात काहीच गैर नाही असं म्हणत राज ठाकरे यांचे जयंत पाटील यांनी कौतुक केलंय. तर दोन्ही राष्ट्रवादीचे गट पुन्हा एकत्र येणार असल्याच्या चर्चा सध्या राजकीय वर्तुळात रंगल्या आहेत. याबाबत जयंत पाटील यांनी म्हटलंय, अशा कोणत्याही चर्चा पक्षात सुरू नाहीत, केवळ प्रसार माध्यमांमधून ही चर्चा पसरवली जाते आहे असं जयंत पाटील यांनी म्हटलेलं आहे.
याच्यात कोणतीही चर्चा चालू नाही आहे. मला वारंवार प्रसारमाध्यमातून हा प्रश्न का विचारला जातो आहे हेच कळलं नाही. प्रसारमाध्यमांना मात्र तीव्र इच्छा दिसते की दोन्ही पक्ष एकत्रित यावेत. त्यामुळं तुम्ही दोन्ही सर्व प्रसारमाध्यमं हे दोन्ही पक्षांनी एकत्रित यावं याच्यासाठी कंड्युसिव्ह वातावरण तयार करण्याचा प्रयत्न करतात असं माझा अंदाज आहे.
म्हणजे त्याचं काही तुम्हाला आनंद आहे की त्याच्याबद्दल काही तुमची प्रतिक्रिया वेगळी? तुम्ही गेले काही काळ फार पॅसिव्ह आहात अशी सुद्धा चर्चा पक्षामध्ये, तुम्ही फार बोलत नाहीत.
जी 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 मी TV9चं काल मी बघितलं की मी कशात गेलो आहे, अज्ञातवासात गेलो आहे.
हां,
असं आहे की अज्ञातवासात जाण्याचा प्रश्न नाही. आम्ही महाराष्ट्रात आमचा पक्ष उभारणीचं बांधणीचं काम करतो आहे. आम्हाला मागच्या विधानसभेनंतर जे अनुभव आले त्यातून पक्ष सुधारण्याचा, बळकट करण्याचा आम्ही प्रयत्न करतो आहे. आणि मला खात्री आहे की लग्नकार्य आणि बाकीचे पाऊस पाणी हे कमी झाल्यावर आम्ही जास्त मोठ्या प्रमाणात महाराष्ट्रात फिरू.
स्थानिक स्वराज
तुमच्यासारखंच ठाकरे फॅमिलीचं सुद्धा एकत्र येण्याच्या चर्चा ज्या आहेत मुंबईत महायुती मनसे आणि सेनेच्या.
त्यांनाही प्रसारमाध्यमांनी आत्तापर्यंत एकत्रित केलेलं दिसतंय आणि ते दोघं एकत्रित येत आहेत की नाही याची मला काही कल्पना नाही.
तर त्यांचे मामे भाऊ जे आहेत चंद्रकांत वैद्य, ते प्रयत्न करतात की दोन्ही भाऊ एकत्र आले पाहिजे. विशेषतः पवार साहेबांनी प्रतिक्रिया दिली की राज ठाकरेंच्या सभांना गर्दी होते मात्र मतांमध्ये रूपांतर होत नाही, उद्धव ठाकरे मात्र मतांमध्ये रूपांतरित करू शकतात. त्यांचं म्हणणं असं आहे की दोन शक्ती एकत्र आले तर महाविकास आघाडीचं काय, अशी सुद्धा तुमच्यावरती टीका केली आहे.
नाही, महाविकास आघाडीचं एकत्रित एक सगळे जे येतील त्यांना बरोबर घेऊन जाऊन महाविकास आघाडी पुढे जाणारी आघाडी आहे, त्यामुळे मला काही अडचण वाटत नाही.
मनसेसोबत आली तर?
स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये काही डिफाईन झालंय का महाविकास आघाडी म्हणून?
ते शिवसेनेचा निर्णय आहे. शिवसेनेने जर ठरवलं की त्यांनी एकत्रित यायचं तर त्यांचं सगळ्यांचं स्वागत. या महाविकास आघाडीची ताकद वाढवण्यासाठी जे आवश्यक आहे, शक्य आहे ते करणं अभिप्रेत आहे.
म्हणजे राज ठाकरेंचंही स्वागत कराल महाविकास आघाडीत जर ते एकत्र आले सेना मनसे?
rajthackeray प्रभावी वक्ते आहेत, यात काही शंका नाही आणि त्यामुळं आघाडीची ताकद वाढत असेल तर का नाही. पण मला माहीत नाही की त्यांच्या चर्चा चालू आहेत किंवा नाहीत, त्यांची इच्छा काय आहे याविषयी मला काही अंदाज नाही.
Bureau report, SBN Marathi, Sangli.